हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण आलो आहोत पंढरपूर येथे. हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय हे भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. हे चंद्रभागेच्या पात्रात आहे. एकदा पांडुरंग भक्त पुंडलिकाकडे भेटीला आले. भक्त पुंडलिक हे आईवडिलांची अतिशय मनोभावे सेवा करत असत. पुंडलिक हे आईवडिलांच्या सेवेमध्ये एवढे मग्न होते की विठ्ठलाला त्यांनी उभे राहण्यासाठी वीट दिली व ह्याच विटेवर पांडुरंग आजतागायत उभे आहे. विठ्ठलाला उभे करण्याचे सामर्थ्य फक्त पुंडलिकाकडे होते. म्हणूनच पांडुरंगाच्या अगोदर पुंडलिकाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. म्हणून तर श्रीहरीच्या अगोदर पुंडलिकाला स्थान दिले आहे. म्हणूनच म्हणतात पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. हा नामघोष जो आहे हे ह्याचंच उदाहरण आहे. हा जो दिसतोय तो देवळाचा परिसर आहे. आणि इथे आम्ही थांबलो आहे टिळा लावण्यासाठी. उभा तू विटेवरी, आलो मी तुझ्या दारी, विसरू नको रे देवा मी तुझाच वारकरी.